नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 10 मे 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 41 वाहनांमधून 1000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1800 रुपये आणि सरासरी 1400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टी कांदा 600 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि पांढऱ्या कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.